सत्य हे लपत नाही, सत्य कधी ना कधी समोर येतच. परवाला कृती समितीचं आंदोलन आहे आणि या कृती समितीमध्ये महत्वाची भूमिका बजावताना कामगार संघटना दिसते. परंतु बहुतांश विभागात कर्मचारी असं म्हणत आहेत की कामगार संघटनेचे अध्यक्ष आणि सचिव आंदोलन काळात रजेवर जात आहेत. खरं तर हे असं वागणं चुकीचं आहे. कामगार संघटनेचे अध्यक्ष आणि सचिवांनी पुढाकार घेऊन आंदोलनाला यशस्वी करायचं असतं, पण इथं काही वेगळंच चित्र दिसत आहे आणि याला जबाबदार देखील कृती समिती आहे. कारण कृती समितीने देखील असं म्हणलं नाही की कर्मचाऱ्यांनो तुम्ही डायरेक्ट काम बंद करा. ते डायरेक्ट बोलत नाहीत, ते गोल गोल फिरून बोलत आहेत. ते म्हणत आहेत कर्मचारी आक्रमक झाल्यास त्यास सरकार जबाबदार आहे. हे खरं आहे, सरकार जबाबदारच आहे, पण कृती समितीवाल्यांनो तुम्ही देखील हाक मारा की कर्मचाऱ्यांनो आता काम बंद करा, तुमच्या नोकरीची हमी आम्ही घेतोय, असं म्हणा ना. काय हरकत आहे म्हणायला? का तुमच्यात तेवढी धमक नाहीये एस टी कर्मचाऱ्यांच्या नोकरीला न धक्का लावता आंदोलन करायची? आणि तुम्ही एकटी संघटना नाही, सगळेच संघटना तुमच्या सोबत आहेत. त्यामुळे करा आव्हान, म्हणा कर्मचाऱ्यांना जबाबदारी आम्ही घेतोय, काम बंद करा. असं कधी तुमच्या तोंडून ऐकायला नाही मिळालं. आणि ज्यावेळी हे ऐकतील कर्मचारी त्यावेळी मात्र तुम्हाला नक्कीच पाठिंबा मिळेल. आणि संघटनावाल्यांनो, तुमचेच काही पदाधिकारी आठ दिवस रजा टाकून घरी बसलेले आहेत, कारण आत्ताच त्यांचं महत्वाचं काम निघालं. वारे संघटनावाले, एकतर कृती समिती काम बंद करा म्हणत नाही आणि काही ठिकाणी संघटनेचे नेते पुढाकार घ्यायचे सोडून रजेवर जात आहेत. मग कर्मचाऱ्यांनी करायचं काय? हे केसांनी गळा कापल्यासारखे नव्हे का? त्यामुळे कृती समितीवाल्यांनो अजूनही वेळ गेलेली नाही. सर्वच एस टी कर्मचाऱ्यांना विश्वासात घ्या, पुढे होऊन बोला, त्यांच्या नोकरीची हमी घ्या. एस टी कर्मचारी आंदोलन करायला एका पायावर तयार आहेत आणि किती विभागामध्ये संघटनेचे अध्यक्ष आणि सचिव रजेवर गेलेले आहेत याची चौकशी करा. या गोष्टीमुळे कर्मचारी नाराज आहेत. कर्मचाऱ्यांमध्ये लढायची खूप हिंमत आहे, पण डेपो लेवलला अशा प्रकारचे प्रकरण होऊ लागले, मग कर्मचारी करणार काय? जर तीन तारखेच्या आंदोलनाला यशस्वी बनवायचं असेल, तुम्ही कृती समितीतले सगळे नेते प्रत्येक जण पुढे येऊन बोला की काम बंद आंदोलन करायचं आहे. सर्व कर्मचाऱ्यांनी तयार राहा. नक्कीच सर्व कर्मचारी तुमच्या हाकेला प्रतिसाद देतील, आंदोलनामध्ये सहभागी होतील आणि हे आंदोलन यशस्वी सुद्धा करून दाखवतील. तुम्हीच जर गोलमाल करत बोलत असाल, उद्या पुढे चालून एस टी कर्मचाऱ्यांच्या नोकरीला काही झालं, मग त्याच्या कुटुंबाचं आणि त्याच्या नोकरीचं काय? त्यामुळे तुम्ही पुढाकार घ्या. हिंमत असेल तर एस टी कर्मचाऱ्यांना हाक द्या की कर्मचाऱ्यांनो उद्यापासून काम बंद आंदोलन. बघा मग कर्मचारी कसा प्रतिसाद देत नाहीत ते. या व्हिडिओमध्ये एवढंच. एस टी कर्मचाऱ्यांनो, तुमच्या डेपोमधील किती संघटनेचे नेते या आंदोलन काळामध्ये रजा टाकलेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.